न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आघाडीचे संस्थापक काशीनाथ पाल, राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आज द्वारका येथील नाशिक क्लब हॉटेल येथे पत्रकार परिषद पार पाडली. भारती अनिल मोगल, महिला प्रदेश प्रभारी, महाराष्ट्र यांना नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे.
मैं डॉक्टर काशीनाथ पाल, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी संस्थापक एवं राष्ट्रीय अध्यक्ष, मैं नासिक लोकसभा क्षेत्र में सौ भारती मोगल मैडम को इसलिए उम्मीदवार बना रहा हूं कि मोगल मैडम ने बहुत दिनों से समाज सेवा किया है और मुझे विश्वास है कि महायुति और महाविकास आघाड़ी को लोग नासिक लोकसभा क्षेत्र में त्याग करेंगे और तीसरी आघाड़ी से न्यू राष्ट्रीय समाज पार्टी के उम्मीदवार को सौ भारती मोगल मैडम को भारी मतों से विजयी बनाएंगे। इसी आशा विश्वास के साथ में मैं इन्हें उम्मीदवार बनाया हूँ। कि जनता को मैं आश्वासन देने के लिए घोषणा पत्र मेरा तैयार है। मैं सभी धर्म संप्रदाय के बच्चों को फ्री में एजुकेशन, कपड़ा, राशन सब देने वाला हूँ और दो सौ यूनिट बिजली फ्री देने वाला हूँ। यहाँ पर नासिक लोकसभा क्षेत्र में जो जो भी कमियाँ आज तक महायुति और महाविकास आघाड़ी ने नहीं किया है वो हम करके दिखाएंगे। अगर आप लोग, आप मेरे पत्रकार भाई और बहनों, आज हमारे इस उम्मीदवार को चुन के देंगे तो हम पूरी हमारी शर्त को पूरा करेंगे।
नमस्कार, मी भारती अनिल मोगल, न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडनं मला लोकसभे लोकसभेसाठी उमेदवारी दिलेली आहे. तर आता मी ही उमेदवारी का घेतली? मला मला दे नाशिक जिल्ह्याचा विकास करायचा आहे, सम राजकारणातून समाजकारण करायचं आहे आणि अडीचशे गावं जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये त्याच्या त्या गावांमध्ये सुविधा पुरवायच्या आहेत. आज जे महायुतीने केलेले नाही आहे, महाविकास आघाडीने केलेले नाही, जे कामं केलेले नाही ते आम्हाला पूर्ण करून दाखवायची आहे आणि नाशिक जिल्ह्याचा विकास करायचा आहे.
महाविकास आघाड़ी।
नाशिक जिल्ह्यामध्ये जे आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे जे अडचणी आहेत, रस्त्यांचा आहे, शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये धान्य पिकवता पण त्यांना बाजारभाव मिळत नाही. तर मी हे दिल्लीमध्ये मांडणार आहे. त्यांचा जो त्रास आहे त्यांना तो त्यांचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करेल. आणि जास्तीत जास्त महिलांना, आता महिलांना जर बघितलं, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींची आवश्यकता असते. त्याच्यावर घर म्हटलं की पाण्याचा प्रश्न आहे, त्या महिलांना पाण्यासाठी दरदर फिरावं लागतं, तर तो पाणी प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेल माझ्या वतीने. आणि जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सुशिक्षित बेरोजगारांना, आज इतके बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, फक्त तरुण मुले आहे ते वाईट मार्गाला जात आहे, त्यांचा प्रश्न कोण सोडवणार? त्यांचा प्रश्न सोडवण्याचा मी माझ्या पती वतीने प्रयत्न करेल.
आणि आपण जर बघितलं नाशिक म नाशिक जिल्ह्यामध्ये अडीचशे गावं आहेत, पण प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी रस्ते नाही आहे. रस्त्याचा हा मोठा प्रॉब्लेम आहे. रस्त्यापर्यंत आपण इतके ॲक्सिडेंट होतात रस्त्याने जाताना, तर ते रस्ते सुधारण्याचा प्रयत्न मी करेल. आणि मु महिला झाल्या, मुली झाल्या, महिलांना मुलींना ज्या अडचणी येतात आज वावरण्यामध्ये, सामाजिक याच्यामध्ये, त्या त्यांच्या अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न करेल.
परिषदमध्ये उपस्थित काशीनाथ पाल, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, विष्णुपंत अर्जुन दराडे, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, अनिल रघुनाथ मोगल, लक्ष्मीताई गरकल, महिला अध्यक्ष महाराष्ट्र उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.